नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी आनंदाची बातमी आहे. आता राज्यातल्या प्रत्येक पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना सरकारकडून 2000 रुपये रोख स्वरूपात मिळणार आहेत. हो, अगदी खरं ऐकलं. सरकारने यासाठी अधिकृत GR सुद्धा काढला आणि सुरुवातीला राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये ही मदत दिली जाणार आहे. पहा, इथं लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला ही मदत दिली जाणार नाही, तर फक्त 10 जिल्ह्यांमध्ये ही सुविधा सरकारने केलेली आहे. कोणती सुविधा? तर 2000 रुपये रोख देण्याची. पण आता लक्षात ठेवा, ही रक्कम आणि त्यासोबत मिळणाऱ्या 5 मोफत वस्तू मिळवायच्या असतील तर सरकारनं सांगितलेलं आहे, सरकारने काही अटी घातलेल्या आहेत, त्यांनाच ही रोख रक्कम आणि 5 वस्तू मिळणार आहेत. तर त्या कोणत्या याच्याबद्दल आपण आता डिटेलमध्ये पाहू. त्याच्यासाठी प्रत्येकाला म्हणजे या वस्तू जर हव्या असतील आणि रोख रक्कम हवी असेल तर एक महत्त्वाचं काम करावं लागेल, ते पूर्ण करावंच लागेल. तर ते काम कोणतं आहे? पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला काही कागदपत्रांची तयारी आधीपासूनच करून ठेवावी लागेल. आणि हो, काही अटी शर्ती देखील आहेत ज्या आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, ही रक्कम मिळवायची असेल तर एक काम नक्की करा, लक्ष देऊन ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्टपणे सांगितलंय, लाभ घ्यायचा असेल तर काही कागदपत्र आधीच तयार ठेवावी लागतील. आता ही योजना कुठल्या जिल्ह्यांमध्ये लागू होणार आहे, कोणते 10 जिल्हे यामध्ये सहभागी आहेत, हे सगळं आपण आता जाणून घेणार आहोत. आतापर्यंत आपण रेशन कार्डवर गहू तांदूळ घेत होतो, पण आता पहिल्यांदा सरकारनं थेट रेशन कार्डवर रोख पैसे देण्याची घोषणा केली आहे. फक्त एवढंच नाही तर केंद्र सरकारकडून रेशन कार्डवर 5 मोफत वस्तू देखील दिल्या जाणार आहेत. हे सगळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आहे. मित्रांनो, अखेर रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी खुशखबर समोर आली आहे. ती कोणती? तर फक्त गहू आणि तांदूळच नव्हे तर रेशन कार्डवर 5 अतिरिक्त वस्तू सुद्धा भेटणार आहे. पहा, 2000 रुपये तर रेशन कार्डवर मिळणारच आहेत, पण त्याच्यासोबत 5 वस्तू सुद्धा भेटणार आहेत. ही योजना प्रत्येक रेशन कार्ड धारकांसाठी नाही, केंद्र सरकारने विशेषतः मोदी साहेबांनी काही अटी ठरवल्या आहेत. जे लोक या अटींमध्ये बसतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढच्या काही मिनिटात आपण या सगळ्या अटी एक एक करून समजून घेणार आहोत. जर तुम्ही या अटींमध्ये पात्र असाल तर 2000 रुपये आणि सोबत 5 मोफत वस्तू सुद्धा तुम्हाला मिळतील, हे नक्की आहे. सरकारने ठरवलं आहे की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबांना त्यांच्या रोजच्या गरजेच्या 5 वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. या योजनेची अंमलबजावणी नीट व्हावी म्हणून केंद्र सरकारने खास एक टीम तयार केली आहे. आता ही टीम महाराष्ट्रात काम करणार असून सर्व काही पारदर्शकपणे चालणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना नरेंद्र मोदी साहेबांनी पात्र नागरिकांची यादी पाठवली आहे.
याच यादीवर आधारित रकमेचं वाटप सुरू होईल आणि ही जी 2000 रुपयांची रक्कम आहे ती थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्हाला कुठेही धावपळ करायची गरज नाही, कुठेही रांग लावायची गरज नाही आहे किंवा अर्ज करायची सुद्धा गरज पडणार नाही. पण मित्रांनो, या पैशाचं वाटप सुरू होण्याआधी एक महत्त्वाचा टप्पा आहे, तुमची पडताळणी. होय, सरकारकडून नियुक्त केलेली टीम प्रत्येक लाभार्थ्याची नीट तपासणी करणार आहे आणि ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपयांची रक्कम DBTच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केली जाईल. ही योजना फक्त पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्यांसाठीच आहे. जर तुमच्याकडे हे रेशन कार्ड नसेल तर तुमचं नाव यादीत येणार नाही. त्यामुळे तुमचं कार्ड कोणत्या प्रकारचं आहे हे एकदा खात्री करून घ्या. ज्या लोकांकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनी थोडा संयम ठेवावा, कारण या योजनेत त्यांना सध्या समाविष्ट करण्यात आलेलं नाही. आता दुसरी अट आहे का? पहिली अट कोणती आहे? तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असलं पाहिजे. तुमच्याकडे जर पांढरं रेशन कार्ड असेल तर ते चालणार नाही. ही पहिली अट झाली. आता दुसरी अट आहे, तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आतच असायला हवं. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकणार नाही. पण जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर केवळ गहू आणि तांदूळच नाही तर अजूनही 5 मोफत वस्तू तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर मिळणार आहेत. हे सगळं एक मोठं दिलासादायक पाऊल आहे. ही 2000 रुपयांची रक्कम घ्यायची असेल तर काही गोष्टी तुमच्याकडे असायलाच हव्या. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड, कारण ही योजना आधार कार्डशी जोडलेली आहे. फक्त आधार कार्ड असून भागणार नाही, तर तुमचं बँक खातं सेव्हिंग प्रकारात ॲक्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजे तुमच्याजवळ सेव्हिंग बँक अकाउंट असलं पाहिजे. तुमचं बँकेचं खातं म्हणजे तुमचं बँक खातं वापरात असायला हवं. आणखी एक महत्त्वाची अट म्हणजे तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे, कारण सरकार तुमचं बँक खातं तपासूनच थेट पैसे पाठवणार आहे. म्हणून आधी खातं अपडेट आहे की नाही, आधार लिंक झालंय की नाही हे एकदा नक्की तपासा. पण आता या ठिकाणी अजून अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की रेशन कार्ड दुकानातून आपल्याला 2000 रुपयांची रक्कम मिळेल तर तसं होणार नाही. तुम्हाला दुकानातून 2000 रुपये भेटणार नाही, ती थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणूनच तुमचं बँक खातं सेव्हिंग खातं सुरू असणं खूप गरजेचं आहे, कारण सरकार पैसे ट्रान्सफर करण्यासाठी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये पैसा जमा होईल. आता यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असायला हवा. आता हा कागद खूपच महत्त्वाचा आहे, कारण यावरूनच ठरतं की तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का कमी. म्हणून रेशन कार्ड, आधार कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला ही 3 कागदपत्र तुमच्याकडे असल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आधी एकदा तपासून पहा की सगळं व्यवस्थित आहे ना. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे आणि तुम्ही वर सांगितलेल्या सर्व अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, ही योजना सगळ्या जिल्ह्यांमध्ये लागू नाही, म्हणून तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे. कारण फक्त ठराविक जिल्ह्यांसाठीच ही योजना सरकारने तयार केलेली आहे. सध्या ठराविक जिल्ह्यांमध्येच या योजनेचा लाभ मिळणार आहे. चला तर पाहूया या योजनेअंतर्गत सरकारने कोणत्या जिल्ह्यांची निवड केलेली आहे. शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या या यादीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच यवतमाळमधल्या पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असलेल्या नागरिकांना रोख स्वरूपात 2000 रुपये मिळणार आहेत. इतकंच नाही तर गडचिरोली जिल्ह्याच्या शेतकरी, कामगार, गरजू नागरिकांसाठी देखील ही योजना चालू करण्यात आलेली आहे. फडणवीस सरकारकडे नरेंद्र मोदींनी जी यादी दिली आहे त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात राहणाऱ्या पिवळं व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी ही योजना लागू आहे. याचा अर्थ असा की नंदुरबार जिल्ह्यातील गरजू कुटुंबांनाही आता रेशन कार्डवर नवा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा. आता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे गोंदिया जिल्हा. आता गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्यांना तांदूळ आणि गव्हासोबत 5 मोफत वस्तू भेटणार आहे. त्याच्यानंतर आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना लागू करण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, लक्ष द्या, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे हे लक्ष देऊन ऐका. आता त्याच्यानंतर आहे पालघर जिल्हा. तुम्ही जर पालघर जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. त्याच्यानंतर आहे अहमदनगर जिल्हा. पहा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील लोकांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आता त्याच्यानंतर आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना लागू करण्यात आलेली आहे. सरकारनं 10 जिल्ह्यांमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी खास योजना सुरू केली आहे आणि त्यामध्ये आता सोलापूर जिल्ह्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. आता तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला 5 वस्तू मोफत मिळतील आणि या वस्तू तुमच्या घरासाठी मोठा आधार ठरणार आहे. याच योजनेचा लाभ सातारा जिल्ह्यासाठी सुद्धा मिळणार आहे. पहा मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे 10 जिल्हे सरकारच्या नव्या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत, या योजनेतून गहू तांदूळच नाही तर खाद्यतेल सुद्धा आता तुमच्या रेशन कार्डवर भेटणार आहे. म्हणजे येणाऱ्या महिन्यापासून तुमच्या घरचा किराणा थोडाफार तरी सरकारच्या मदतीने पूर्ण होईल. म्हणूनच पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असलेल्या सर्वांनी ही माहिती गांभीर्यानं घेणं खूप गरजेचं आहे. ही योजना तुमच्या घरासाठी मोठा आधार ठरणार आहे. रेशन कार्ड धारकांनो, तुमच्यासाठी अजून एक खुशखबर आहे. आता तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर खाद्यतेलाची एक पिशवी मोफत भेटणार आहे. पहा मित्रांनो, खाद्यतेलाची एक पिशवी तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत भेटणार आहे आणि खाद्यतेलासोबत डाळ सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला हरभरा डाळ, तूर डाळ अशा उपयुक्त आणि पोषक डाळी या योजनेअंतर्गत रेशन दुकानातून भेटणार आहे. त्यासाठी तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. म्हणजे गहू, तांदूळ, शेंगदाणे हे देखील तुम्हाला भेटतील आणि त्यासोबत डाळीसुद्धा भेटणार आहेत. शेंगदाणेसुद्धा या योजनेअंतर्गत तुमच्या रेशन कार्डवर पुढच्या महिन्यापासून भेटणार आहेत. आता हे ऐकून तुमचं मन आनंदाने भरून आलं असेल तर सरकारकडून आत्ता आणखी एक मोठी बातमी आली आहे. साखर आणि रवा देखील रेशन कार्डवर भेटणार आहे. म्हणजे एकाच ठिकाणी एकाच कार्डवर घरासाठी गरजेच्या अनेक वस्तू सरकारकडनं दिल्या जाणार आहेत. पण लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ फक्त त्याच नागरिकांना भेटणार आहे ज्यांची नावं सरकारच्या अधिकृत यादीत आहेत. रेशन दुकानात जाण्याआधी तुमचं नाव यादीत आहे का नाही हे व्यवस्थितपणे तपासून पहा आणि यादीत नाव असेल तरच रेशन दुकानात जा. आता जेव्हा गहू आणि तांदूळ घ्यायला रेशन दुकानात जाल तेव्हा त्याचवेळी अजून 5 महत्त्वाच्या वस्तू भेटणार आहेत. म्हणजे आता तुमच्या घरातल्या गरजा अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण होतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही योजना जरी आनंदाची असली तरी त्यासाठी काही अटी आहेत. जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तरच तुम्हाला याचा लाभ मिळेल. म्हणूनच योग्य कागदपत्रे तयार ठेवा आणि यादीत तुमचं नाव आहे का हे जरूर तपासा. सरकारने बँकांना निधी पाठवायला सुरुवात केली असून लवकरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मित्रांनो, मी अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ फार आवडला असेल, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या योजनेसाठी लाभार्थी असाल तर या 5 वस्तू आणि 2000चा लाभ घ्यायला मात्र विसरू नका. आणि तुमच्या काही ओळखीतले लोक असतील ते सुद्धा जर लाभार्थी म्हणून या योजनेसाठी पात्र असतील तर त्यांना सुद्धा या व्हिडिओची लिंक तुम्ही शेअर करा आणि त्यांना हा व्हिडिओ पाहायला लावा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.